सातारा जिल्ह्यातील आजच्या टॉप 10 न्यूज दिनांक 13 नोव्हेंबर 2024, पावर्ड बाय हॉटेल सह्याद्री, चव अभिमानाची वाडेफाटा, सातारा. महेश शिंदेना उपकारांची जाणीव नाही, त्यांनी माझा विश्वासघात केला, शालिनीताई पाटील यांचा हल्लाबोल. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कोरेगाव विधानसभाच्या माजी आमदार शालिनीताई पाटील यांनी व्हिडिओ प्रसारित करत महेश शिंदेंच्यावर टोप डागले आहे. महाराष्ट्राची भाकरी खाऊन गुजरातची चाकरी करणाऱ्या महायुती सरकारला हद्दपार करा, खासदार अमोल कोल्हे. आमदार बाळासाहेब पाटील यांच्या प्रचार सभेत बोलताना त्यांनी हे वक्तव्य केले. कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांच्यासाठी खासदार सुप्रिया सुळे यांची आज सायंकाळी 5 वाजता सातारा रोड येथे जाहीर सभा. प्रचाराला उरले अवघे 5 दिवस. विधानसभा निवडणूक प्रचारासाठी उमेदवारांना केवळ 5 दिवस उरले आहेत. निवडणूक काळात सर्वसामान्यांना हिशोब बंधनकारक. नागरिकांना 50,000 अधिक रकमेचा पुरावा सोबत ठेवण्याचे आवाहन. राजकीय पक्षनेते, उमेदवार, कार्यकर्त्यांना माहीत असलेल्या आचारसंहितेतील तरतुदी सामान्य नागरिकास माहीत असतीलच असे नाही. या तरतुदी माहीत नसणारी सामान्य व्यक्ती पण प्रसंगी अडचणीत येऊ शकते. निवडणूक काळात आपल्याकडे असलेल्या किंवा बाळगत असलेल्या रकमेचा हिशोब सामान्य व्यक्तींनाही द्यावा लागणार आहे. या निवडणूक काळात प्रवासात आणि स्वतःजवळ जास्तीत जास्त 50,000 रुपये बाळगता येतात. त्यापेक्षा अधिक रक्कम तपासणी दिसून आल्यास तुम्हाला चौकशीत सामोरे जावे लागण्याची शक्यता आहे. जवळ असलेल्या अधिकच्या पैशाचे समर्थन पुराव्याशिवाय करता आले नाही तर पैसे ठेवून घेत त्या व्यक्तीस बँकेकडून पैसे काढले असे लिहून असणारा कागद आणावा लागणार आहे. त्यानुसार कारवाई होणार, पण वाद होऊ नये यासाठी नागरिकांनी आपल्याकडे असलेल्या रकमेचा पुरावा जवळ ठेवणे हिताचे ठरणार आहे. नोव्हेंबरपर्यंत जिल्ह्यात शस्त्र व जमावबंदी. सातारा जिल्ह्यात कोणताही अनुचित प्रकार अगर कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून महाराष्ट्र पोलीस अधिनियमानुसार दिनांक 23 नोव्हेंबरपर्यंत 12 वाजेपर्यंत शस्त्र व जमावबंदी आदेश जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांनी जारी केला आहे. आणि शांतीच्या मार्गाने एकत्र येऊन कोणताही कार्यक्रम साजरा करायचा असेल त्याचवेळी पोलीस विभागाचे संबंधित पोलीस स्टेशन प्रभारी पोलीस निरीक्षक यांची लेखी पूर्वपरवानगी आवश्यक असेल. त्यांना सदरचा आदेश होणार नाही असे हे आदेशात नमूद करण्यात आले आहे. घाऊक महागाई दराने गाठला 14 महिन्यांचा उच्चांक. ऑक्टोबर महिन्यात 6.21% नोंद. भाजीपाल्यांची वाढ 42% पार. महागाईने सर्वसामान्य जनता होरपळली आहे. रिझर्व्ह बँकेच्या अनेक प्रयत्नानंतरही देशात महागाई सातत्याने वाढत आहे. ऑक्टोबर महिन्यात घाऊक महागाई दर 6.21% पोहोचला आहे. या महिन्यात महागाईने मागच्या 14 महिन्यांचा उच्चांक गाठला आहे. त्यामुळे खाद्यपदार्थ, विशेषतः भाज्या आणि उत्पादित खाद्यवस्तूंच्या किमती मोठ्या प्रमाणात वाढल्या आहेत, ज्याचा फटका आता सर्वसामान्यांना बसण्याची शक्यता आहे. कांद्याच्या दराने गाठली शंभरी. कांद्याचा दर गगनाला भिडल्याने सर्वसामान्यांना महागाईला सामोरे जावे लागत आहे. सध्या किरकोळ बाजारामध्ये चांगला कांदा 100 रुपये किलोवर जाऊन पोहोचला असल्याने कांद्याने गोरगरिबांचा वांदा केल्याचे चित्र आहे. नुकताच दिवाळीचा सण झाला. दिवाळीनंतर कांद्याचा दर कमी होईल अशी आशा सर्वसामान्यांना होती. त्यामुळे गरजेपुरताच कांदा खरेदी करण्याकडे त्यांचा भर होता. मात्र कांद्याचा दर वाढल्याने अर्थकारण गडबडले आहे. मागील काही दिवसांपासून पालेभाज्या, वाटाणा, कोथिंबीर यांचे दर वाढलेलेच आहे. त्यात आता कांद्याचे दर वाढल्याने जेवणाच्या ताटाला महागाईची फोडणी बसत आहे. लसणाची फोडणी दिवसेंदिवस महाग. लसूण 400 रुपये किलो. लसणाची फोडणी पुन्हा एकदा महागली आहे. किरकोळ बाजारात सध्या लसणाचा दर थेट 400 रुपये प्रति किलोपर्यंत वाढला आहे. पुढील काही महिन्यात हा भाव आणखी वाढून 600 रुपये प्रति किलोपर्यंत पोहोचू शकतो अशी शक्यता जाणकारांकडून व्यक्त होत आहे. त्यामुळे आता गृहिणींचे बजेट कोलमडणार आहे. शिरवळ येथे महामार्ग ओलांडताना ट्रॅव्हल्सची धडक, एक ठार. शिरवळ तालुका खंडाळा गावच्या हद्दीत एका हॉटेलसमोर ट्रॅव्हल्सने दिलेल्या धडकेत पादचाऱ्याचा मृत्यू झाला. बाबूराव गंगाराम शेनी, वय 42, मूळ राहणार वाघोली, पुणे असे मृत्यू झालेल्याचे नाव आहे. या घटनेची नोंद शिरवळ पोलीस ठाण्यात झाली आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा.